आता आमची गाडी आम्ही रिव्हील करणार आहे, बघा.
हा, 2च मिनिटं.
ही समोर जे ती आमची गाडी आहे. मी इथे मस्त मांडी घालून बसली आहे, चप्पल वगैरे काढून ठेवली आहे. Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel sanuu solase या ब्लॉग चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे आमची नवीन car आणायला. तर बघा तुम्ही ब्लॉग कसं काय होतं आहे, तुम्हाला दाखवेन मी काय, कंटिन्यू करा. तर आता आम्ही चाललो आहे बसने, कारण आम्ही ज्या शोरूमला गाडी बुक केली आहे ती शहापूर शोरूमला केली आणि ते आमच्या घरापासून खूप जास्त लांब आहे, त्यामुळे आम्ही बसने चाललो आहे. नाहीतर आम्ही आमची गाडी घेऊन गेलो असतो. आणि आता आम्ही तिघं चाललो आहे, दीदी, मी आणि दादा मागे बसलोय. चला बघूया कसं काय, ब्लॉग कंटिन्यू करा. आणि इथला रस्ता खूप सुंदर आहे, मला खूप आवडतं. मी लास्ट टाइम जेव्हा आलो होते तेव्हा मी खूप एन्जॉय घेतलं. शहापूरला जाण्याचा रस्ता आहे हा. आणि कोण कोण शहापूरचा आहे किंवा भिवंडीचा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी इथे मस्त मांडी घालून बसली आहे, चप्पल वगैरे काढून ठेवली आहे, मस्त मजा करत आलो कारण हा रस्ता एक एक ते दोन तास रस्ता आहे. तर आम्ही आता पोचलो आहे शोरूमला आणि आमचे पप्पा आता येत आहेत. ते शहापूरमध्येच होते, तर ते तिकडनं येतात आणि आम्ही घरनं आलो आहे. आणि आम्ही इथे बसलो आहे आता. आणि हा असं शोरूम आहे. माझे पप्पा आलेले तिथे. आणि आता आमची गाडी आम्ही रिव्हील करणार आहे, बघा.
हा, 2च मिनिटं.
ही समोर जे ती आमची गाडी आहे, आता आम्ही रिव्हील करू ती.
पाय दिला.
This is our new car guys. कशी वाटली नक्की सांगा. सो ही आहे आमची car, Hyundai Venue 1.5 डिझेलवाली आहे. सो बघू शकता तुम्ही कशी आतून, आणि तुम्हाला आतून दाखवते मी. <laughs> आणि ही स्टेअरिंग अशी बाहेरून दाखवते कशी दिसते. आणि बाहेरून अशी दिसते आमची car.
आणि हा Hyundaiचा शोरूम आहे जो शहापूरला आहे.
आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. घरी गेल्यावर बघूया माझ्या घरच्यांची रिॲक्शन कशी आहे कारला बघून, कारण आणखी घरी कोणालाच माहिती नाही आहे car कशी आहे. चला बघूयात.
कसं वाटतं मग तुला नवीन car आणले? बोल. चला आपण बघू आपण. चल आता मम्मीला आम्ही car दाखवतो कशी आहे. आणि आम्हाला इथे काय काय भेटलं दाखवतो तुम्हाला. ते दाखवा. व्हॅक्युम क्लीनर भेटलं याच्यामध्ये.
हा, साई मंदिराचं साई नाही संगम.
कसं वाटतं चिराग तुम्हाला?
एक नंबर.
आणि हे सर्व गाडी क्लीन करायचं भेटलं याच्यामध्ये. भरपूर सारं साहित्य भेटलंय. आणि गणपती बाप्पा सुद्धा भेटलाय. दोन पिलो सुद्धा भेटलेत Hyundai इकडनं, सॉफ्ट सॉफ्ट एकदम. आणि आता आम्ही पूर्ण प्लास्टिक काढायला घेतलं गाडीचा आणि मग आम्ही जाऊ लॉंग ड्राईव्हला. काय जरा हलवा सीटला लागेल. आणि आता इथे आम्ही करतोय आरती नवीन गाडीची.
अरे आमचं ताट स्वस्त काढायला.
चल धर रे.
आता चिराग एका फटक्यामध्ये नारळ फोडणार आहे, बघूयात आपण गाईज क्या होता है.
गणपती बाप्पा.
बरोबर आहे. उडा उडा आता उडा. हा तर आहे.
अर्धा त्याचा पाच तुकडे काढ.
तू नीट चेहरा पण दाखव. नाही ये ये. आणि आमचे 5 जणांचे स्टॅम्प आमच्या गाडीवर लागलेले आहेत.
इथं मोठे इथे आहेत, इथं दादाचे आहेत.
हा मोठे 2 दिले आहेत. हा चिरागचा, हा हा चिरागचा,
नाही, हा माझा आहे, हा दादाचा आहे, हा mummy चा आहे.
हा माझा आहे, हा परीचा आहे. आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये
बारीक
अरे बघितलं मग चिराग मी
सर्व.
इथं पण बसू शकतो बारीक पोरे, एवढी जागा आहे.
स्पोर्ट्स मोड पण आहे वाटतं.
ते आरती पण घेतली आम्ही घरूनच.
नाही निघत काय रे मला?
चिराग बसल्या तिथं म्हणून.
नाही निघतो असं पण बेल लावायला असतो.
मग ऍक्टिव्ह नाही ते
नाही चिराग, विदाउट बेल्ट सीट airbag activate होणार नाही.
निघणारच नाही रे बॅग.
आता आम्ही पोहोचलोय चेरुलीच्या मठावर गाडीची पूजा करायला बाबांकडनं. चला बघूयात. आणि आता संध्याकाळी 6:30 वाजले आणि आम्ही मस्त आलो फिरायला. <laughs> हाय तिकडेच ठेवलंय. आम्ही सगळी पाय धुतोय, आम्हाला जायचं मंदिरामध्ये आतमध्ये.
बाबा आम्ही दर्शन घेतो, गाडीचं पूजन करायचं तुमच्या हस्ते. हो, ते बरोबर दर्शन घेऊ समाधीचं आधी.
हां
इकडे लाईट आहे गेले का? हा.
हार आणलं का हार?
कोणाकडे गं हार?
हार आणला ना गाय समाधीला हार घालू ना.
हार मी कुणाकडे दिले आता? हार नारळ तो ताट पण आण ना.
नारळ राहू दे, नारळ बाबांना देऊ. म्हणजे समाधीचा हार, हार समाधीला घालू.
आण सर्व आणायला सांगते.
पहिला
तर असं मंदिर आहे.
देवबत्ती करायला आला का?
मी तर पहिल्या पाहते, पण मी शूट केलं तर काय लक्षात नाही. हे सर्व देवांची मूर्ती आहे तिकडे.
हो ना.
हो.
पहिला विजय आहे ना, विजयला लाटा भाऊ मास्तर तसा ठेवला.
हो काय?
बाबा इथं पूजा करतायत गाडीची आपल्या. नारळ देऊ?
बाबांच्याकडे देतो मी. बाबांचा आशीर्वाद नेहमी असते.
आणि आता आमची पूजा वगैरे सगळं करून झालं आहे. आणि आता आम्ही आलो इथे खेळायला. लास्ट टाईमच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, शिवरात्रीच्या ब्लॉगमध्ये I think आहे. तर त्या पाळण्यामध्ये आम्ही खेळायला आलो सर्व. बघा आता, आणि अंधार आहे खूप, त्यामुळे दिसणार नाही. आता चिराग
नाही रे नाही, इथे भारी आहे.
चिराग खेळतोय. आणि इथं माझी mummy आणि तिथे बघा झोके खेळतात.
आम्ही लहान झालोय. मी 5 वर्ष झाले. मग मी किती वर्ष झाले?
मी आहे 55.
<laughs> 15 वर्षाची mummy.
मी 5 वर्ष झाले.
आणि लास्ट टाइम मी ह्याच घसरगुंडीवरून पडले होते.
भारी मजा येते.
तू व्यायाम करा मस्त.
इथे घर घ्यायचा एक्सरसाइज करते.
बसते या साईडला. चिराग, तुझे पाय दुखतात ना ऑलरेडी? अजून दुखते याच्याने.
खेळू शकतो.
चल, असं एक साईडला जाईल तर.
फिरवतो मी.
मी फिरवते, बसा दोघं.
नाही.
बसा पटकन, मी फिरवते, चल.
थोडं लवकर आलं असं मस्त झालं असतं.
ये कुछ याद आ रहा है क्या? याद आ रहा है?
हो ना, इथून पडले तुम्ही बाबा, डेंजर या घसरगुंडीवरून.
जा बस ग, मी झोकाय का मग गेले.
बसले झोक्यावर.
ये लवकर, ये ना, आवाज देतो ना तुला.
चला झाला
चला, पप्पा थांबलेत. ए, तू हे पण पाहिलं, हे सगळ्या मस्त मजा येते.
तो पण तिथं
इथे भारी आहे.
घसरगुंडी.
हे चिरागचा व्यायामच चाललाय नुसता. चिराग चल. इथे सगळी वाट बघतात आमची आणि आम्ही खेळत बसलोय.
बाबू, शिवरात्रीला आला ना, शिवरात्रीला का मग मजा कर.
इथे घर घ्यायचा.
हा.
इथे घर घ्यायचा.
इथे घर घ्या, इथे घर घ्यायचा का?
या खेळण्यांसाठी घर घ्यायचं काय?
आहे तिथं रूम पण आहे आता.
चला आता जाऊ घरी, नाहीतर संगमच्या मंदिरात पण जायचे वाटतं, बघू.
बाबू बोलतो इथेच घर घ्यायचा शिवरात्रीला. मजा आहे का रे बाबा? गाडी उभी राहिली पाहिजे, उभी राहिली पाहिजे, ही प्रार्थना होतीच माझी. मी माझ्या मनातून कोणाला सांगणार आहे का काय?
राहिली एक.
हा. राहणारच आहे. हे बघ, आपण सत्य असलो तर सगळं सत्य होतोय. आपण लोकांचं वाईट करत नाही ना, तर आपलं पण कोणी वाईट नाही करणार देव.
तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा आणि आमची गाडी कशी वाटली हे पण सांगा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.